The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
बाळासाहेब व सर्व कुणालजी आणि सर्व मान्यवर, या ठिकाणी खूप दिवसापासून आपल्या स्वभावाच्या विरोधात काँग्रेस पक्षापेक्षा पासून दूर बेबीताई सरपंच आपल्या राहिल्या होत्या आणि हे पक्षप्रवेश होणं ही नैसर्गिक गोष्ट होती. हे होणं सगळ्यांची मागणी होती, त्यांची इच्छा होती आणि ह्या त्यांनी आत्ताच सांगितलं की ह्या गावाच्या विकासात जे योगदान कदम कुटुंबियांचं आहे आणि आता गेल्या पाच सहा वर्षात विश्वजित कदमांचं आहे, तेवढं योगदान अंकलखोपच नव्हे, पलूस तालुकाच नव्हे, ह्या पूर्ण जिल्ह्यात दुसरं कुणी करू शकणार नाही. आणि म्हणून त्यांनी बिनशर्त कुठली अट न ठेवता काँग्रेस पक्षात म्हणजेच डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या नेतृत्वाखालती पुढची वाटचाल त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांसह घेतली. खूप आनंद झाला, कारण मागच्या ग्रामपंचायतची निवडणूक असो, सोसायटी असो, दादासाहेब पाटील पतसंस्थेची निवडणूक असो, ह्या ठिकाणी जरा काही गडबडी झाल्या त्या ताई फक्त तुम्ही तिथं होता म्हणून झाल्या, नाहीतर तशी आमची पार्टी इथं खूप स्ट्रॉंग आहे. पण तुमचं लोकमत, तुमचा वारसा तुम्ही एवढ्या छानपणे जोपासलेला आहे. तुम्ही समाजात सुद्धा सगळ्यांना सामावून घेऊन वावरता आणि तुमच्या या स्वभावामुळे आम्हाला कुठेतरी राजकारणात एक दोन संस्था आम्हाला गमवाव्या लागल्या. आता तुमच्या निमित्तानं पुन्हा एकदा फक्त अंकलखोपच नव्हे तर पूर्ण पलूस तालुक्यात काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक गावात सरपंच, सोसायटी चेअरमन हे पुन्हा तुम्हाला दिसतील. जिल्हा परिषद, पंचायत समिती येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तुम्हाला भाऊ आश्वासन देतो की ह्या ठिकाणी हात चिन्ह सोडलं तर एकही व्यक्ती आम्ही इथं निवडून येणार येऊ देणार नाही, ही ग्वाही ह्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं तुम्हाला देतो. एक अग्रेसर तालुका पलूस तालुका म्हणून जिल्ह्यात निर्माण झालेला आहे. खरं तर पूर्वीच्या काळात ह्या तालुक्यात सुद्धा खूप अडचणी होत्या, पण हा तालुका आज डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या नेतृत्वाखालती एवढा पुढे गेलेला आहे की विकास दराच्या बाबतीत जिल्ह्यात एक नंबरचा तालुका म्हणून पलूस तालुका आणि कडेगाव तालुका मागोमाग आलेला आहे आणि त्याचं सगळं श्रेय या कदम कुटुंबियांना जाते. आणि म्हणून बेबीताईंनी एक खूप चांगला निर्णय या ठिकाणी घेतला. तुम्ही सगळ्यांनी त्यांच्यावर राहायचा निर्णय घेतला आहे, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि पुढं काँग्रेस पक्षाचे येणाऱ्या काळात महाराष्ट्रात सुद्धा सरकार हे आपलंच घडणार आहे, हे ह्या ठिकाणी आपण सगळ्यांनी कटिबद्ध राहूया. एवढं हे बोलून या ठिकाणी मी आपली रजा घेतो. नमस्कार.
धन्यवाद.